अवघ्या देशाचे लक्ष लागून राहिलेल्या पालघर जिल्ह्यातील वाढवण बंधाराच्या उभारणीसाठी राज्य शासन महत्त्वाची भूमिका पार पडत असून मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत वाढवण बंदर संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. वाढवण बंदराला सर्व बाजूनी कनेक्टिव्हिटी राहण्यासाठी वाढवण बंदर फ्रंट कॉरिडॉर उभारण्यात येत आहे. हा मार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला जोडणार आहे. हा जलदगतीचा महामार्ग पालघर जिल्ह्यातील डहाणू, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा तसेच नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर व इगतपुरी तालुक्यातून जाणार आहे. महामार्ग तयार होण्यासाठी 3 वर्षाचा कालावधी या महामार्गामुळे पालघर व नाशिक जिल्ह्यातील लघु, मध्यम व अवजड उद्योग कारखाने, कृषीविषयक संस्था, IT कंपन्या, शिक्षण संस्था, कृषी उद्योग केंद्रांना याचा लाभ मिळणार आहे.